वा वा. बोला बोला, काहीतरी बोलल्याशिवाय मजा नाही ना.
आता घे, लवकर घे.
बोल तुम्ही. त्यांनी कसं ओळखलं? माझ्या टोपीवर नाव आहे म्हणून पाटील ओळखलं. <laughs> घेतलं घेतलं, परत घे तुम्ही. हात दाखवत नाही तुम्ही.
रंजल्या जीवाची, गांजल्या जीवाची, रंजल्या जीवाची, मनी धरी खंत.
असतं आम्ही या आनंदात सहभागी झालो असतो. आणि खऱ्या अर्थानं त्या दिवशी ह्या कल्पनेचा उदय झाला आणि आठ मार्च दोन हजार सोळा रोजी आजीबाई शाळेचा शुभारंभ झाला. मला सांगायला अत्यंत आनंद वाटतो की अनेक जण येतात टीव्ही चॅनलवाले की तुम्ही हे सगळं करत असताना तुम्हाला काही त्रास झाला का, तुम्हाला काही या ठिकाणी काही अडचणी आल्या का? तर मी त्यांना एकच सांगतो की आमच्या या ठिकाणी जेव्हा आम्ही हे काम सुरू केलं, आमचं संपूर्ण फांगणे गाव म्हणजे कुटुंब आहे, सत्तर घरांचा एक कुटुंब आहे. कोणीही विरोध तर जाऊ द्या, पण या आजीबाईंना शाळेत पोहोचवण्यासाठी सगळं गावाने ढोल ताशाच्या गजरामध्ये आता जी मिरवणूक होती त्याच्याही पेक्षा दहा पटीनं जास्त मोठी अशा तऱ्हेची मिरवणूक काढून या आजीबाईंना शाळेमध्ये पोहोचवलं होतं. आणि गेली दहा वर्ष हे ग्रामस्थ म्हणजे मला सांगायला अत्यंत आनंद वाटतो, आतापर्यंत तीन ते चार हजार लोक या ठिकाणी येऊन गेली असतील, पण सर्वांच्या भोजनाची विनामूल्य व्यवस्था या सर्व ग्रामस्थ मंडळ फांगणे आणि या मोरे कुटुंबाच्या माध्यमातून सर्वांनी केलेली आहे. आणि म्हणूनच गावाचे जे पवित्र सेवक, जे प्रसंगी बनती सैनिक, त्या गावाचे भाग्य उजाडले जाणं सर्वता, असं राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी सांगितलंय. या गावामध्ये पंधरा दिवसामध्ये ग्रामस्थांनी शासनाच्या मदतीशिवाय सत्तर शौचालय दोन हजार तेरा साली बांधलेली आहे.
तीन दिवसामध्ये सत्तर शोषखड्डे करून संपूर्ण गाव मच्छरमुक्त केलेलं आहे. पर्जन्य जे वरचं आकाशाचं पाणी पडतं ते जमिनीत रुजवण्याचा विक्रम केलेला आहे. ऐन गुढीपाडव्याच्या दिवशी एप्रिल महिन्यामध्ये प्रत्येक घराने एक कडुलिंबाचं झाड लावलं आणि सत्तर झाडं त्यांनी जगवलेली आहेत. पाच शेवगा, पाच सीताफळ, प्रत्येक घर तिथं चंदन, अनेक उपक्रम या गावात झालेले आहेत. जगभरातून पंचवीस देशांचे लोक या ठिकाणी आलेले आहेत आणि जाताना त्यांनी गावाविषयी अत्यंत सुंदर Indian village is very smart, Indian village food is very tasty अशा तऱ्हेचे रिमार्क देऊन या ठिकाणी गेलेले आहेत. एका गावावरून संपूर्ण देशाचं आपलं नाव परदेशात जातं ही आम्हा सर्वांच्या दृष्टीनं अत्यंत अभिमानाची गोष्ट आहे. आणि या सर्वांसाठी आमचे मार्गदर्शक दिलीपभाई दलाल यांचे आशीर्वाद सदैव आमच्या पाठीशी असतात. मगाशी तुम्ही आमच्या शिक्षिका, त्यांचं नाव शीतल आहे आणि त्या नावाप्रमाणेच या सर्व आजीबाईंना शिकवण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. ही आमची आजी शहाण्णव वर्षाची आहे, जिच्या महानायक अमिताभ बच्चन यांनी तिच्या पायाला स्पर्श केला आणि या आजीचे आशीर्वाद घेतलेले आहेत. इंडियन आयडॉल असेल, बरखा दत्त शो असेल, कितीतरी अशा गोष्टी आहेत ज्या मी काही सांगण्यापेक्षा तुम्हा सर्वांना वैकुळ सरांनी सांगितले असतील. मी अधिक काही आजच्या प्रसंगी बोलणार नाही. इतकं रणरणतं ऊन या ठिकाणी आहे आणि मी तर म्हणेल या उन्हात देखील तुम्ही सगळे आले आणि एक चांदणं पसरल्याचा भास आमच्या सगळ्या आजीबाईंना या ठिकाणी झालेला आहे. आणि आजचा आनंदाचा आणि खूप चांगला दिवस आहे. महागणपती हॉस्पिटलच्या माध्यमातून त्यांची आरोग्य तपासणी झालेली आहे. एक नॅचरोपॅथी डॉक्टर देखील वसईवरून त्यांच्या गुडघ्यांची मॉलिश करण्यासाठी आवर्जून आज या ठिकाणी येत आहेत. अनेक मान्यवर आहेत आणि ह्या काय या दिमागदार सोहळ्यासाठी आज खास करून आमचे सरपंच साहेब आहेत, उपसरपंच या ठिकाणी उपस्थित आहेत आणि सर्वात महत्वाचं म्हणजे आमचे मार्गदर्शक आणि तालुक्यातल्या प्रत्येक सामाजिक कार्यामध्ये झोकून देणारं एक अधिकारी रत्न असलेलं व्यक्तिमत्व आमचे आदरणीय जंगम रावसाहेब, जे पेशाने इंजिनियर आहेत, इंजिनियर म्हणून ते आमच्या पंचायत समितीमध्ये कार्यरत आहेत, पण या तालुक्यामध्ये विविध प्रकारची विकास कामं होण्यामध्ये त्यांनी सामाजिक योगदान आणि समर्पित भावनेनं काम केलेलं आहे आणि असं व्यक्तिमत्व आज या ठिकाणी उपस्थित आहे हे सांगायला अत्यंत आनंद वाटतो. आणि दहा वर्षामध्ये आमचं सरपंच किंवा उपसरपंच आमच्या गावचे आहेत ते सोडून या कोणीही राजकीय व्यक्ती आम्ही आजपर्यंत या व्यासपीठावर आणली नाही. फक्त सामाजिक क्षेत्रात काम करणारी तुमच्यासारखी व्यक्तिमत्व येतात याचा आम्हाला अत्यंत आनंद आहे आणि ती पथ्य आणि तथ्य आम्ही आतापर्यंत सांभाळलेलं आहे. आजीबाई शाळेची कधी पत्रिका नाही, कोणाला कधी आमंत्रण नाही. आमचे ग्रामस्थ प्रेमस्थ येतात, कोणालाही घरी जाऊन आमंत्रण देण्याची गरज नाही. आणि म्हणून तुम्हा सर्वांचं स्वागत करताना आम्हाला आजच्या या प्रसंगी विशेष आनंद होतो. या ओठानी चुंबून घेईन हजार दाही माती, अनंत मरणे झेलून घ्यावी इथल्या जगण्यावरती, इथल्या पिंपळ पानावरती, अवघ विश्व तरावं या जन्मावर या जगण्यावर प्रेम करावं आणि हे प्रेम करण्यासाठीच आपण आहोत. माणुसकी, मानवता आणि साने गुरुजींचा खरा तो एकची धर्म या तत्वानं वागणारा आपण सर्वजण आहोत आणि त्याच तत्वानं आपण सर्वजण पुढे जाऊया. या ठिकाणी मी आमच्या आदरणीय सरपंच आणि उपसरपंच साहेबांना विनंती करतो की स्नेह
रंजल्या जीवाची, गांजल्या जीवाची, रंजल्या जीवाची, मनी धरी खंत.
तोची खरा साधू, तोची खरा संत, तोची खरा साधू, तोची खरा संत.
गोर गरिबाना धरुनिया पोटी, पुसुनिया आसू, घास देई ओठी.
गोर गरिबाना धरुनिया पोटी, पुसुनिया आसू, घास देई ओठी.
पुण्यवान ऐसा, पुण्यवान ऐसा, धरी मोक्ष पंथ.
तोची खरा साधू, तोची खरा संत, तोची खरा साधू, तोची खरा संत.
जगाचे कल्याण हीच ती भक्ती, उपकार सेवा हीच खरी मुक्ती.
शारदा तुझे गोड नाम, तुझला मी करते प्रणाम.
विद्या अभ्यास एकच ध्यान.
तुझी लेकरे तू सर्वांचा पिता, नेमाने तुझ नमितो गातो तुझ्या गुणांच्या कथा. चंद्र सुरे तुझीच देवा, तुझी गुरे वासरे, सागर डोंगर फले फुले पांखरे, अनेक नावे तुला तुझी रे दाई दिशा ना घर, करिसी देवा सारखीच तू माया सगळ्यावर.
भावना त्याचे नाव, गाव धनेगान, भावना माझे छान, गाव क्रीक जादू सेवा आम्ही साधू, गाव ठक तवा शुद्ध फांगण्यात हवा, गाव पाची पत्तर गावात घरे सत्तर, गाव सगती आम्ही करू प्रगती, गाव सत्यवणी ते मी गुरुजी गुरुजी चरी नका मारुजी ना लागते हातावरी, गुरुजी चरी नका मारुजी ना लागते हातावरी. औंधाच वरीस ग बाई मी साठाव गाठलं ग, औंधाच वरीस ग बाई मी साठाव गाठलं ग, शिक्षणाच्या साठी पाऊल शाळेत टाकले ग, शिक्षणाच्या साठी पाऊल शाळेत टाकले ग, संकल्पना लिहिता लिहिता पान दुखू लागली ग, शब्द न शब्द लिहिता.
जाऊ बाई आजीबाईच्या शाळेला, पाटी आणि पेन्सिल घेऊ जाऊ शिकण्याला. अडाणी मी गोळाबाई म्हणा माझं उदास, हुर हुर वाटे बाई कधी मी शिकेन. बुक दिले नवे कोरे वाचायला हातात, डोळे असून वाचायला मला नाही येत.
आजीबाईंचीच आम्ही शाळा बघायला आलेलो आहोत आणि त्यांचे गुणगान गायला. हो, नक्की नक्की. हे आपले अभ्यास सहल आहे.
रंजल्या जीवाची गांजल्या जीवाची.
आईला मस्त सजवलं रे तुम्हाला माकडे. मग कुठं मस्त माकडे गेले. हे थांबा, घाई करू नका.
पंढरपूरला पण हातात नाही का पेरणी.
हा, येऊ बोला ना.